दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसकडून बाबा मिस्त्रीच असू शकतात विधानसभेचे उमेदवार, काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्त्यांमध्ये चर्चा. 2019च्या विधानसभा निवडणुकीत तत्कालीन सहकार मंत्री यांच्यासमोर निवडणूक लढण्याची इच्छा काँग्रेस पक्षाकडून कुणीही केली नव्हती. माजी आमदार दिलीप माने हे शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेकडून निवडणूक लढवणार असल्याचे जाहीर होताच काँग्रेस पक्षाकडून आमदार सुभाष देशमुख यांना आव्हान देण्याइतकं मजबूत उमेदवार नव्हता. यामुळे सोलापूर महानगरपालिकेत नगरसेवक असणाऱ्या रुग्णसेवक बाबा मिस्त्री यांना संधी मिळाली. बाबा मिस्त्री यांचे नाव जाहीर होताच अनेक दिग्गज समजल्या जाणाऱ्या काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी पक्षाला रामराम ठोकत बीजेपीमध्ये गेले, कुणी बाहेरून पाठिंबा दिला. यामध्ये तत्कालीन काँग्रेसचे महिला अध्यक्ष इंदुमती अलगोंडा पाटील, तत्कालीन तालुका अध्यक्ष गुरुसिद्ध म्हेत्रे, राजशेखर शिवदारे यांच्यासह अनेक पदाधिकारी पक्ष सोडून गेल्यामुळे काँग्रेस पक्ष नेत्याविना राहिला. परंतु दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील धनगर समाज व मागासवर्गीय समाजातून बाबा मिस्त्री यांना मोठ्या प्रमाणात मतदान भेटलं. याचं कारण म्हणजे स्वर्गीय आनंदराव देवकते यांच्यासोबत अल्पसंख्याक समाज भक्कमपणे उभा होता. याची परतफेड म्हणून अल्पसंख्याक उमेदवार असणाऱ्या बाबा मिस्त्री यांना 58,000 मते मिळाली. हे बीजेपीच्या तगड्या उमेदवाराला जनतेनं दिलेलं आवाहन होतं. थेट काँग्रेस आणि बीजेपीमध्ये लढत झाल्याने व सत्ताधारी उमेदवार असल्याने सुभाष देशमुख वरचढ ठरले. पण निवडणुकीनंतर महाविकास आघाडीचा प्रयोग करून काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना सत्तेवर आले आणि चांगल्या पद्धतीने कारभार सांभाळला. यामुळे जनतेचा महाविकास आघाडीवरील विश्वास वाढला असल्याने लोकसभेतही जास्तीत जास्त खासदार येणार असल्याची चिन्ह दिसत आहेत. त्यानंतर होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसकडून कोण किंवा महाविकास आघाडीकडून जागा झाल्यास ही जागा कुणाला मिळणार याची चर्चा सुरू असताना दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून पुन्हा एकदा बाबा मिस्त्रीच हेच उमेदवार असायला हवं अशी सर्वसामान्य काँग्रेस कार्यकर्त्यांची इच्छा आहे. सोलापूर जिल्ह्यात अल्पसंख्याक समाज मोठ्या प्रमाणात आहे आणि प्रणितीताई शिंदे यांच्या विजयामध्ये अल्पसंख्याक समाजाचा एक गठ्ठा मतांचा मोठा फायदा होणार आहे. यामुळे अल्पसंख्याक समाजातील एक उमेदवार विधानसभेला द्यावाच लागेल अशी परिस्थिती आहे.